हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. डॉक्टर सर्वांना सांगतात की सापाचं विष आणखीन तिच्या अंगामध्ये आहे, त्याच्यामुळे तिची प्रकृती आणखीन चिंताजनक आहे. आणि महत्त्वाचे सांगायचे म्हणजे की आजची रात्र तिच्यासाठी खूप क्रिटिकल आहे आणि तुमच्या बायकोचा जीव धोक्यात आहे. इकडे आपण पाहतो दुष्यंत कृष्णाचा हात हातात घेतो आणि म्हणतो की तू एवढी गार का लागत आहे, तुझा हात का गार पडला आहे, कृष्णा डोळे उघड, माझ्याशी भांडण करण्यासाठी तर तू जागी हो, असे म्हणून दुष्यंत कृष्णाला म्हणतो की मी तुला काही होऊ देणार नाही, असे म्हणून तो देवीच्या मंदिरात जातो आणि देवी हात जोडून देवीला म्हणतो की मी तिच्या प्राणाची भीक मागत आहे, तू तिला लवकरात लवकर बरी कर, असे म्हणून दुष्यंत देवीची प्रार्थना करत असतो. तेवढ्यात दुष्यंतला त्याच्या आईचा फोन येतो आणि तो फोन ऐकल्यानंतर दुष्यंतला खूप मोठा धक्का बसतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कृष्णा शुद्धीवर येईल का हे पाहणे खूपच मनोरंजक असते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.